घटक क्रमांक 5 आहे नमुना पाहणीपर किंवा क्षेत्रीय सर्वेक्षणपर संशोधन पद्धती. संशोधन करताना माहिती संकलन करणे किंवा तथ्य शोधनाला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण त्यावर संशोधनातून हाती लागणाऱ्या निष्कर्षांची विश्वसनीयता अवलंबून असते. आणि हे लक्षात घेतल्यावर संकलन किंवा तथ्यशोधन याकरिता उपयुक्त ठरणाऱ्या नमुना पाहणीपर आणि क्षेत्रीय सर्वेक्षण या पद्धतीचा विचार करावा लागतो. आता नमुना पाहणीपर संशोधन पद्धत म्हणजे काय? तर जेव्हा संशोधनाचं कार्यक्षेत्र हे व्यापक असतं आणि सर्व समुदायाची, समूहाची, कुटुंबाची, व्यक्तीची, संस्थांची माहिती प्राप्त करणं संशोधकास शक्य होत नाही, अशा वेळेस नमुना पाहणीपर पद्धत उपयोगात आणली जाते. म्हणजेच या पद्धतीमध्ये संपूर्ण घटकांऐवजी काही विशिष्ट घटकांची प्रातिनिधिक स्वरूपामध्ये निवड केली जाते. ज्या विषयाचा अभ्यास करावायचा आहे त्या विषयाशी संबंधित सर्वच घटकांकडून किंवा प्रतिनिधींकडून माहिती प्राप्त न करता त्या समुदायाच्या काही निवडक प्रतिनिधींशी संपर्क साधून माहिती गोळा केली जाते व त्या माहितीचे विश्लेषण केले जाते. त्यास नमुना पाहणीपर पद्धत असे म्हणतात. विशिष्ट विषयाच्या संदर्भात छोटासा नमुना किंवा लहान भाग निवडून त्या आधारे सामूहिक स्वरूपात निष्कर्ष काढले जातात. सामाजिक शास्त्रांच्या संशोधनात ही पद्धत प्राधान्याने उपयोगात आणली जाते. प्राध्यापक A. L. बावले या विचारवंतांनी इसवी सन 1912मध्ये नमुना पद्धतीचा सर्वप्रथम अवलंब केला. त्यांनी कुटुंबाचा अभ्यास करताना 20 कुटुंबापैकी एक कुटुंबाची निवड केली, म्हणजे एकूण कुटुंबापैकी 5% कुटुंब नमुना पद्धतीच्या सहाय्याने निवडले आणि त्या कुटुंबाचा अभ्यास करून निष्कर्ष काढले. आणि त्यानंतरच्या काळात सामाजिक शास्त्रांच्या संशोधनामध्ये नमुना पद्धत उपयोगात आणली. नमुना पाहणीपर पद्धतीला शीतावरून भाताची परीक्षा असंही म्हटलं जातं. उदाहरणार्थ गहू, तांदूळ वगैरे आपण धान्य खरेदी करताना विशिष्ट नमुना हातात घेऊन बघतो आणि मग खरेदी करतो, किंवा आंबे खरेदी करताना एक दोन आंब्यांचा वास घेतो आणि याच अंगाने ही पद्धत कार्य करते. या पद्धतीमध्ये निवडलेला नमुना सर्वाधिक महत्त्वाचा असतो, कारण संशोधनाअंती हाती येणारे निष्कर्ष विश्वसनीय असण्यासाठी निवडलेला नमुना हा प्राथमिक स्वरूपाचा असला पाहिजे. त्यासाठी सामान्य ज्ञान, तर्क आणि व्यावहारिक अनुभव विचारात घ्यावा लागतो. त्यामध्ये पूर्वग्रह आणि पक्षपात असू नये किंवा निवडलेला नमुना पर्याप्त स्वरूपाचा असावा. याबाबत डॉक्टर गंगाधर कायदे पाटील यांनी 3 मुद्द्यांची चर्चा केली. म्हणजेच नमुना निवडण्यासाठी 3 आधार महत्त्वाचे ठरतात. एक, सजातीय नमुना, म्हणजे संशोधनासाठी संशोधकाने एकूण क्षेत्रापैकी व घटकांपैकी विशिष्ट प्रतिशत प्रमाणात निवडलेल्या घटकांची सजातीयता एकच असली पाहिजे. उदाहरणार्थ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची उंची, त्यांच्या पालकांचे उत्पन्न. जेव्हा संशोधन विशिष्ट उद्दिष्टासाठी केले जाते तेव्हा संशोधनाचा उद्देश पूर्ण होण्यासाठी माहिती आणि तथ्यांची निवड करताना सजातीय अथवा त्या पद्धतीचे तथ्य विचारात घेतले जाते, म्हणजे तथ्यांमध्ये वेगळेपणा नसावा. 2, नमुन्यातील पर्याप्तता.
सांख्यिकीय नमुना हा संपूर्ण समूहाचा निवडलेला भाग असतो आणि संपूर्ण समूहाचे प्रतिनिधित्व करतो. नमुन्याची निवड करताना प्रातिनिधिक स्वरूपामध्ये केले जाते, परंतु ही निवड पर्याप्त स्वरूपाची असली पाहिजे. म्हणजेच आधुनिक काळात संशोधनाचे निष्कर्ष अचूक राहण्यासाठी 5 ते 10% एवढ्या प्रमाणात नमुना निवड केली जाते. 3. नमुन्यातील प्रतिनिधित्व. संशोधनाचे निष्कर्ष एकूण घटकाचे प्रतिनिधित्व करण्याच्या दृष्टीने महत्त्वाचे ठरतात. उपलब्ध असलेल्या एकूण घटकांपैकी संपूर्ण समूहाचे प्रतिनिधित्व करणारे घटक प्रामुख्याने विचारात घेतले पाहिजेत आणि संपूर्ण समूहाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या घटकांवरच संशोधकाने लक्ष पुरविलं पाहिजे. थोडक्यात काय, तर नमुना पद्धतीमध्ये संशोधन विषयाच्या व्यापक कार्यक्षेत्रातील सर्वच घटकांचा विस्तारपूर्वक आणि स्वतंत्र असा अभ्यास न करता त्या घटकांपैकी प्रातिनिधिक स्वरूपात निश्चित गटाची निवड करून, त्यांच्याशी चर्चा करून, घटकांचे आणि परिस्थितीचे निरीक्षण करून माहिती संकलन केले जाते आणि ती माहिती संपूर्ण घटकांचे समूहांचे प्रतिनिधित्व करते. संपूर्ण समूहाचे प्रतिनिधित्व करणारा नमुना पक्षपात आणि पूर्वग्रह दूषितपणापासून स्वतंत्र असतो. सुरुवातीच्या टप्प्यावर नमुना पद्धतीचे उपयोजन नवी माहिती उजेडात यावी यासाठी केले जाते. त्यात संकलित तथ्यांच्या पृथक्करणावर फारसा भर दिला जात नसे. यातील दोन दृष्टिकोन महत्त्वाचे ठरतात, ते म्हणजे एक म्हणजे नमुना म्हणून विचारात घेतलेला गट मर्यादित असेल तर पाहणीनंतर विशिष्ट एकके ठरवून सरासरी काढता येते. 2. नमुना म्हणून मोठा गट विचारात घेतला असेल तर सरासरी काढणं अशक्य असतं. अशा वेळी विशिष्ट प्रश्न, समस्या, लोकांची मतं, प्रतिक्रिया इत्यादींचा अवलोकन यामध्ये केलं जातं. आणि महत्त्वाची बाब म्हणजे काय, तर या पद्धतीचा एकंदर रोख हा विस्तृत आणि तपशीलवार माहिती मिळवण्याकडे नसतो, तर समाजजीवनातील प्रमुख प्रवृत्तींचा रोख कोणीकडे आहे हे स्पष्ट करण्यावर अधिक भर दिलेला असतो. आणि त्या दृष्टीने संकलित माहिती किंवा तथ्य यांचे पृथक्करण आणि विश्लेषण करणे ही महत्त्वाची भूमिका या ठिकाणी येते. तसंच ज्ञानक्षेत्रातील महत्त्वपूर्ण अशा गोष्टींचा विकास कोणत्या अवस्थांमधून झालेला आहे या संशोधनातील महत्त्वपूर्ण विषयासाठी देखील नमुना पाहणीपर पद्धती उपयुक्त ठरते. या पद्धतीचे काही ठळक वैशिष्ट्य आहेत. 1. संशोधनामध्ये निवडण्यात आलेल्या नमुनाद्वारे विस्तृत अध्ययन करता येते आणि हे अध्ययन संपूर्ण घटकांचे प्रतिनिधित्व करते. 2. नमुना पद्धतीमुळे संशोधकाच्या वेळेची, पैशाची, श्रमाची बचत होते. संपूर्ण घटकांचे अध्ययन संशोधकास करावे लागत नाही. 3. नमुना पाहणीपर पद्धतीद्वारे संशोधकास विशिष्ट घटकांच्या संदर्भात अचूक निष्कर्ष काढता येतात आणि अचूक उत्तरांची तपासणी करता येते. 4. नमुना पद्धतीमुळे संशोधकास अचूक आणि वस्तुस्थिती दर्शवणारी माहिती प्राप्त होते. सामाजिक शास्त्रांमधील संशोधनातही ही पद्धत अधिक उपयुक्त ठरते. परंतु कोणत्याही पद्धतीने नमुना निवड करावी हे संशोधकास माहीत नसेल अथवा नमुना निवडताना त्याची दृष्टी पूर्वग्रहदूषित असेल अथवा या पद्धतीचा अवलंब कसा, केव्हा आणि का करावयाचा याबाबत संशोधकाच्या संकल्पना स्पष्ट नसतील तर ही पद्धत निष्प्रभ ठरण्याची शक्यता अधिक असते. शिवाय सर्व प्रकारच्या सामाजिक शास्त्रांच्या संशोधनात ही पद्धत उपयोगात आणता येईल असं म्हणणं शक्य होत नाही. दुसरी पद्धत आहे क्षेत्रीय सर्वेक्षणपर संशोधन पद्धती. संशोधनासाठी आवश्यक असणारी माहिती अथवा तथ्य गोळा करण्याचे कार्य संशोधकास अग्रक्रमाने करावे लागते. माहिती किंवा तथ्य यांचे संकलन जेव्हा संशोधक स्वतः करतो तेव्हा त्यास प्रत्यक्ष स्रोताद्वारे केलेले माहितीचे संकलन असे म्हणतात. अशा प्रथम श्रेणीच्या सामग्रीचे संशोधनातील महत्त्व हे अनन्यसाधारण आहे आणि त्या दृष्टीने नमुना पाहणीपर पद्धतीसोबत क्षेत्रीय सर्वेक्षण पद्धती महत्त्वाची ठरते. माहिती अथवा तथ्य यांच्या संकलनासाठी सर्वेक्षण पद्धतीचा उपयोग होतो. सर्वेक्षण ही वैयक्तिक पातळीवर करावयाची बाब नाही, त्यामुळे संशोधक इतर तज्ज्ञांची मदत घेऊन एका समूह गटाच्या साहाय्याने माहिती गोळा करण्याचे काम सर्वेक्षणात करतो. जेव्हा सर्वेक्षणाची व्याप्ती ही विशिष्ट भूप्रदेशापुरती असते तेव्हा त्यास क्षेत्रीय सर्वेक्षण असं देखील म्हटलं जातं. इंग्रजीतील सर्वे या शब्दासाठी मराठीत सर्वेक्षण हा शब्द आलेला आहे. सर्वे या शब्दाचा अर्थ विशिष्ट घटकाबाबत वरून पाहणे किंवा वरच्या स्तरावरून चिकित्सक पाहणे असा होतो. जेव्हा एखाद्या समाजाची, परिस्थितीची आणि घटकांची चिकित्सक पाहणी केली जाते तेव्हा त्या सर्वेक्षण असं म्हणतात. सर्वेक्षण म्हणजे प्रचलित तथ्यांचे संकलन, वर्णन, स्पष्टीकरण आणि मूल्यांकन होय. यामध्ये तीन प्रकारची माहिती संकलित केली जाते. एक, वर्तमान स्थिती, दोन, अपेक्षित स्थिती आणि तीन, आवश्यक संशोधनाचा बोध. सर्वेक्षणाचा प्रमुख हेतू काय, तर विभिन्न क्षेत्रातील वर्तमान स्थितीचा बोध घेणे, त्यातून होणाऱ्या प्राप्त तथ्यांचे मूल्यांकन अधिक चांगल्या बदलाकरिता मार्गदर्शन करते. म्हणूनच विविध क्षेत्रांतील वर्तमान स्थितीचा अंदाज घेणं, निरनिराळ्या प्रकारच्या नियोजनासाठी आवश्यक ती माहिती गोळा करणं आणि संशोधनातील समस्येची उकल करण्याकरिता आवश्यक असलेली वर्तमान स्थिती समजून घेणं यासाठी सर्वेक्षण पद्धतीचा उपयोग होतो. विश्वसनीय माहिती गोळा करणं हा या पद्धतीचा उद्देश असतो. माहिती कुठून उपलब्ध झाली ते संशोधकास नेमकेपणाने माहीत असल्यामुळे या पद्धतीच्या मान्यतेविषयी, विश्वसनीयतेबाबत शंका घेण्यास जागा नसते. त्यामुळे संशोधकाला अधिक वस्तुनिष्ठपणे संशोधन करून समस्येची उकल करण्याकरिता लागणारी परिस्थिती समजून घेण्यासाठी प्रारंभीची पायरी म्हणून सर्वेक्षणाचा उपयोग केला जातो. सामाजिक शास्त्रांच्या संशोधनात सर्वेक्षण पद्धती अधिक उपयुक्त ठरणारी आहे. सामाजिक समस्यांचा शोध आणि समस्या सोडविण्यासाठी उपाय यासाठी ही पद्धत संशोधनामध्ये स्वीकारली जाते. या पद्धतीनुसार काढलेले निष्कर्ष हे वास्तविक निरीक्षणावर आधारलेले असतात. साहित्य संशोधनासाठी ही पद्धत उपयोजिता येणे शक्य आहे. या संदर्भात डॉक्टर सदा करेडे म्हणतात की कोणते वाचक कोणत्या प्रकारचे साहित्य वाचतात, कोणत्या प्रकारचे साहित्य अधिक खपते, शिक्षण क्षेत्रात वयोगटानुसार म्हणजेच एज ग्रुप वाईज अभ्यासक्रम, अभ्यासक्रमानुसार पाठ्यपुस्तकं, अभ्यासक्रमानुसार अभ्यासाची पद्धती, त्याप्रमाणे साहित्य निर्मितीच्या व्यवहारात वयोगटाचा विचार व्यवहार्य आहे का, अशा प्रकारचे प्रश्न निर्माण होऊ शकतात आणि त्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी प्रत्यक्ष पाहणी आणि सर्वेक्षण पद्धतीचा उपयोग करता येणं शक्य असतं. साहित्याच्या आंतरविद्याशाखीय अभ्यासामध्ये, त्यातही विशेषतः लोकसाहित्य संशोधनामध्ये सर्वेक्षण पद्धती ही विशेष उपयुक्त ठरते. त्यासाठी क्षेत्रीय सर्वेक्षण पद्धत असा शब्दप्रयोग केला जातो. म्हणजे विशिष्ट भूप्रदेशातील, म्हणजे तालुका, जिल्हा, प्रदेश इथल्या लोकजीवनाचा लोकसाहित्याच्या अंगाने अभ्यास करताना अशा संशोधनामध्ये सर्वेक्षणाची भूमिका महत्त्वाची ठरते. क्षेत्रीय सर्वेक्षण पद्धतीमध्ये संशोधनात अवलंब करण्याआधी सर्वप्रथम अभ्यास क्षेत्र निश्चित करावे लागते. त्यानंतर संशोधनाचा विषय आणि अभ्यास क्षेत्र यांच्या प्राथमिक अध्ययनातून प्रश्नावली तयार करावी लागते. प्रश्नावली व मुलाखत ही क्षेत्रीय सर्वेक्षणाची महत्त्वाची दोन साधनं. त्यांच्या माध्यमातून तथ्यांचे संकलन वस्तुनिष्ठपणे आणि विशिष्ट भूमिकेतून करणं संशोधकास शक्य होतं. त्यानंतर प्रत्यक्ष सर्वेक्षणासाठी बाहेर पडताना प्रवासाची दिशा, वाहन व्यवस्था, प्रवास खर्च, कॅमेरा, ध्वनिफीत, टेप रेकॉर्डर इत्यादी बाबींची तरतूद संशोधकास करावी लागते. तसेच संशोधकास मनुष्यबळाची गरज भासते. अर्थातच ही पद्धती व्यक्तिगत पातळीवर अंमलात आणणं शक्य नाही. मौखिकता हे लोकसाहित्याचे व्यवच्छेदक लक्षण मानले जाते आणि लोकसाहित्याच्या संशोधनाचे क्षेत्र अत्यंत व्यापक, तितकेच मनोरंजकही आहे आणि क्षेत्रीय अभ्यास ही त्यासाठी एक अनिवार्य अशी अटच आहे. क्षेत्रीय सर्वेक्षण पद्धतीमध्ये काही महत्त्वाचे मुद्दे येतात, ते म्हणजे एक म्हणजे निश्चित भौगोलिक स्थान, 2 प्रत्यक्ष अध्ययन किंवा देखरेख, 3 वर्तमान परिस्थितीचा अभ्यास, 4 सर्वेक्षणातील वस्तुनिष्ठता, 5 माहितीचे सुसंगत वर्गीकरण, 6 माहितीचे पृथक्करण. आणि या वैशिष्ट्यांमुळे क्षेत्रीय सर्वेक्षण पद्धतीची संशोधनाच्या क्षेत्रातील उपयुक्तता लक्षात येते. ही संशोधन पद्धत विशिष्ट विषयाशी संबंधित असते. संशोधकाच्या आवडीनिवडी, त्यांचे पूर्वग्रह, त्यांची मनोवृत्ती यांना त्यात स्थान नसल्यामुळे अशा संशोधनाची वस्तुनिष्ठता वाखाणण्याजोगी असते. आणि या पद्धतीतून हाती येणारे निष्कर्ष मांडताना संशोधकाचा इतर तज्ज्ञांशी, अभ्यासकांशी होणारा संवाद महत्त्वाचा ठरतो. याच्या काही मर्यादा देखील आहे. डॉक्टर श. रा. राणे असं म्हणतात की व्यक्तिगत संशोधनासाठी ही पद्धत उपयुक्त नाही. एक योजना किंवा प्रोजेक्ट म्हणून सामुदायिक रीतीने यामध्ये काम करता येते. काही संस्थाही पाहणी किंवा हे काम हाती घेऊ शकतात. या पाहणीचा रोख विस्तृत आणि तपशीलवार माहिती मिळवण्यावर नसतो, तर समाजजीवनातील प्रमुख प्रवृत्तींचा रोख कोणाकडे आहे हे स्पष्ट करण्यावर या पाहणीचा अधिक भर असतो. यात सामाजिक संबंधांची कारणमीमांसा असते. ही पद्धत लोकप्रिय आहे, परंतु ठराविकच पद्धतीनेही केली जाते, त्यामुळे तिच्यातील संशोधन मूल्य हे कमी होत जातं. आता प्रामुख्यानं पुढची एक पद्धत आहे, ती म्हणजे तौलनिक संशोधन पद्धती.
आता मानवी जीवनात तुलना करणं ही बाब अगदी स्वाभाविकपणे अस्तित्वात आहे, याची आपल्याला कल्पना आहेच. तुलना या बाबीला शिस्तबद्ध आणि वैशिष्ट्यपूर्ण असं रूप देऊन तौलनिक अभ्यासाची शाखा विकसित झाली. 20व्या शतकाच्या उत्तरार्धात एक स्वतंत्र अभ्यासाचा दृष्टिकोन म्हणून तौलनिक पद्धतीचा विकास झाला. कम्पॅरेटिव्ह लिटरेचर हा शब्दप्रयोग मॅथ्यू अर्नोल्ड यांनी वापरला असं मानलं जातं. इसवी सन 1948 मधील एका पत्रात त्यांनी हा शब्दप्रयोग वापरल्याचं दिसतं. तौलनिक संशोधन पद्धतीचे स्वरूप काय? तर तौलनिक संशोधन पद्धतीचे स्वरूप हे आव्हानात्मक असतं. या पद्धतीमध्ये उगम आणि विकास पाश्चात्य जगतात झालेला असल्यामुळे तिचे स्वरूप आणि व्याप्ती याबाबत जाणून घेताना पाश्चात्य अभ्यासकांची मतं लक्षात घ्यावी लागतात. पॉल व्हॅन टेगेमेन म्हणतात की तौलनिक पद्धत म्हणजे काय? तर परस्पर भिन्न वाङ्मयाच्या परंपरांशी असणाऱ्या संबंधांचा अभ्यास. गायरेल म्हणतात की आंतरराष्ट्रीय साहित्याचा इतिहास म्हणजे तौलनिक संशोधन पद्धत. ॲना रेविक्सन म्हणतात की साहित्य संशोधनाची ही पद्धत आधुनिक शास्त्र, त्याच्या केंद्रस्थानी विविध साहित्यांवरील प्रभावाशी संबंधित विषयांचे संशोधन हा आहे. बाल्डन स्पर्जर असं म्हणतात की जर दोन साहित्यकृतींमध्ये तुलना करण्यासाठी काही आधारभूत बाबी हाताशी असतील तरच तौलनिक संशोधन पद्धतीचे उपयोजन होते. जीन कॅरे म्हणतात की तौलनिक पद्धतीला वाङ्मय इतिहासाची शाखा असं म्हणतात. टेगमेन म्हणतात की तौलनिक संशोधन पद्धतीचा मुख्य उद्देश निरनिराळ्या साहित्य प्रवाहांतील कृतींच्या आंतरिक संबंधांचा अभ्यास, उदाहरणार्थ ग्रीक व लॅटिन साहित्य यांच्यामधील संबंध, तसंच प्राचीन साहित्याचा आधुनिक साहित्य साहित्यावरील प्रभाव आणि विविध आधुनिक साहित्य प्रवाहांचा परस्पर संबंध. म्हणजे दोन गोष्टींची तुलना करणं याला तौलनिक पद्धत असं म्हटलं जातं. हेनरी एच एच रेमॅक यांनी या संशोधन पद्धतीचे स्वरूप सुस्पष्ट करताना म्हणतात की तौलनिक संशोधन पद्धती हा एका विशिष्ट राष्ट्राच्या मर्यादेपलीकडचा वाङ्मय अभ्यास असून कला, तत्त्वज्ञान, इतिहास, सामाजिक शास्त्र, धर्म अशा अन्य ज्ञानशाखांशी याचा संबंध येतो. थोडक्यात काय, तर मानवी अभिव्यक्तीच्या अन्य अंगांशी वाङ्मयाची केलेली तुलना म्हणजे तौलनिक संशोधन पद्धत होय. तौलनिक पद्धत जी आहे ती सामान्यतः साहित्य प्रक्रियेच्या विशिष्ट आणि सर्वसाधारण नियमांचा अभ्यास करते. प्रथम विशिष्ट नियमांतर्गत निरनिराळ्या वाङ्मय प्रकारांच्या उगमांचा अभ्यास करते. तौलनिक पद्धत म्हणजे अशी साहित्य प्रक्रिया जी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय सहसंबंधांचा आविष्कार, त्यातील दुवे आणि साम्यस्थळे दर्शविते. संशोधन पद्धतीचे काही प्रमुख वैशिष्ट्ये या ठिकाणी दिलेली आहेत. एक, तौलनिक संशोधन पद्धती वाङ्मय इतिहासाची एक शाखा आहे. दोन, या पद्धतीत साहित्यकृतींची तुलना केवळ अभिप्रेत नाही तर लेखकांच्या साहित्य निर्मितीमागील प्रेरणा, त्यांचे जीवनानुभव यांचा देखील अभ्यास अभिप्रेत आहे. तीन, ही पद्धती दोन वाङ्मय परंपरांचा अभ्यास करते, त्यातील साम्याचा शोध घेते. चार, वाङ्मयाचा अभ्यास, अभिव्यक्ती पद्धतींचा अभ्यास एवढ्यापुरतेच या पद्धतीचे क्षेत्र मर्यादित नाही, तर कला, शास्त्र, धर्म, तत्त्वज्ञान आदी मानवी जीवनाच्या अन्य अंगांचाही विचार या पद्धतीत केला जातो. 5. या पद्धतीत दोन वाङ्मयातील संबंधांचा तसेच स्थानिक आणि वैश्विक साहित्य यांचा अभ्यास होतो. 6. वाङ्मयातील राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दुवे, साम्यस्थळे यांचा शोध घेऊन वाङ्मयाचा परिपूर्ण अभ्यास या पद्धतीमध्ये होतो. दोन किंवा अधिक भिन्न भाषिक वाङ्मयांचा भाषा, प्रदेश, राष्ट्राच्या मर्यादा उल्लंघून जाणारा आंतरराष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय वाङ्मयीन, सांस्कृतिक, मानवी आंतरसंबंधांचे पारस्परिक स्वरूप व त्याची वैशिष्ट्ये उलगडून दाखवणारा विवेचनपूर्ण तटस्थ अभ्यास या पद्धतीमध्ये अभिप्रेत असतो. 7. एकापेक्षा अधिक भाषांमधील वाङ्मय कृतींची साधर्म्य, वैधर्म्य, प्रेरणा आणि प्रभाव यांचा शोध. म्हणजे व्यापक दृष्टिकोनातून पाहिलं असता दोन साहित्यांचा, साहित्यकृतींचा केलेला तुलनात्मक अभ्यास यामध्ये महत्त्वाचा ठरतो. तौलनिक पद्धतीमध्ये दोन साहित्यांचा सरळ सरळ साधर्म्य वैधर्म्य मांडणे, त्यातला अभ्यास करणे किंवा एवढा संकुचित अर्थ अभिप्रेत नाही आहे, तर अतिशय मर्यादित स्वरूपाने देखील याकडे पाहता येतो. दोन किंवा अधिक साहित्य व संस्कृती यांमधील प्रमुख प्रवाह शोधून काढून त्यातील नेमके संबंध जाणून घेणे आणि त्याद्वारे संशोधकाचा दृष्टिकोन व्यापक करणे अशी या पद्धतीची कार्यदिशा आहे. वास्तविक पाहता एका विशिष्ट साहित्याच्या संशोधनासाठी अवलंबिलेल्या पद्धतीपेक्षा तौलनिक पद्धती फारशी निराळी नाही आहे. तर तौलनिक पद्धतीत दोन किंवा त्याहून अधिक साहित्यांचा एकाच वेळी अभ्यास केला जातो. तौलनिक अभ्यासाची स्वतंत्र अशी पद्धती नसल्याचा खुलासाही डॉक्टर आनंद पाटील यांनी केलेला आहे. आता तौलनिक संशोधन पद्धतीच्या विविध दिशा आहेत. म्हणजे तौलनिक संशोधन पद्धतीचा विचार करताना तिच्या दिशा माहीत असणं गरजेचं ठरतं, ज्यामध्ये आशयसूत्रांचा शोध घेतला जातो, वाङ्मय प्रकारांचा अभ्यास होतो, वाङ्मयीन स्वीकार, वाङ्मयीन प्रवाह आणि चळवळी यांचा अभ्यास, मौखिक परंपरांचा अभ्यास आणि भाषांतरित साहित्याचा अभ्यास. आता आशयसूत्रांचा अभ्यास म्हणजे नेमकं काय? तर तौलनिक संशोधन पद्धतीमध्ये पहिला महत्त्वाचा असा टप्पा आहे की हेनरी लेविन या सुप्रसिद्ध अमेरिकन अभ्यासकाने वैश्विक साहित्यसूत्रे संकल्पना मांडली आणि त्यामध्ये आशयबंध आणि कल्पनाबंध यांचा अभ्यास परस्परांच्या अनुषंगाने मांडला. प्रॉवर यांनी देखील आशयसूत्रांच्या संशोधनावर भर देऊन तौलनिक संशोधन पद्धतीचा मार्ग प्रशस्त केला. एक, विविध भाषिक लोकांनी निरनिराळ्या कालखंडात साहित्यातून नैसर्गिक घटकांचे केलेले प्रतिनिधित्व आणि लोकांची प्रतिक्रिया. मानवी अस्तित्व, आशा, आकांक्षा, जन्म, मृत्यू असे बाह्य घटक मानले. सार्वकालिक मानवी समस्या, मानवी वर्तनाचे निरनिराळे साचे, श्रम, वास्तव यातील संघर्ष, दैव ही संकल्पना, साहित्यात आणि लोकसाहित्यात पुनरावृत्त होणारे कल्पनाबंध, उदाहरणार्थ इच्छा, कर्म, वरदान, पुनरावृत्त कल्पनाबंध आणि त्याप्रती लेखकाची असणारी अभिव्यक्ती, उदाहरणार्थ पिता पुत्र यांच्यातील संघर्ष, प्रियकर प्रेयसी यांच्यातील विरह, साम्य असलेल्या ऐतिहासिक घटनांचे वाङ्मयीन परावर्तन, उदाहरणार्थ भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे मराठी आणि हिंदी वाङ्मयातील प्रतिबिंब, विविध प्रवृत्तींचे वाङ्मयीन प्रतिनिधित्व, इतिहासातील पौराणिक कथांमधील विविध पात्रांचे वाङ्मयीन प्रतिनिधित्व. अशा पद्धतीने या पद्धतीमध्ये आशयसूत्र आणि कल्पनाबंध यांचा अभ्यास करताना एका बाजूला वैयक्तिक विविधतेचा विचार केला पाहिजे, तर दुसऱ्या बाजूला त्यांच्यातील आदानप्रदान यांचाही अभ्यास व्हायला हवा.
या संदर्भात डॉक्टर मंचरकर असं लिहितात की आशयसूत्रांमध्ये विविध अर्थ व्यक्त करण्याची क्षमता सुप्त रूपात असते. म्हणजे वेगवेगळ्या कालखंडातील निरनिराळ्या देशी भाषांतील लेखकांच्या लेखनातून आशयसूत्र बदलत्या रूपात आविष्कृत होतात. त्यामुळं त्यांच्या भिन्न भिन्न देशीय, भिन्न भाषिक आविष्कारांच्या तुलनेतून त्या कसं कसं आविष्कृत झालं याची नोंद करणं आवश्यक असतं. तर तेवढंच पुरेसं नाही आहे, तर संस्कृतीनं पुरवलेल्या आशयसूत्रावर लेखकाची कल्पना प्रतिभा कोणती प्रक्रिया करते, त्या आशयसूत्राचा तपशील कसा जुळवते, त्यात नवा अर्थ आणि नवीन मूल्यांचा प्राण कसा भरते याचाही शोध घेणं या पद्धतीला अपेक्षित असतं. वाङ्मय प्रकारांच्या अभ्यासामध्ये वाङ्मय प्रकार राष्ट्रभाषा यांच्या सीमा ओलांडणारे असतात. भिन्न संस्कृतीनुसार त्याचा आविष्कार कसा होतो, त्यात कोणती समान निरनिराळी वैशिष्ट्ये आढळतात याची कारणे या ठिकाणी शोधावी लागतात. उदाहरणार्थ आधुनिक काळात आत्मचरित्र किंवा आत्मकथन हा वाङ्मय प्रकार मराठीत मोठ्या प्रमाणावर लिहिला. एवढंच नव्हे तर स्त्रियांचे आत्मचरित्र किंवा आत्मकथनं अन्य भारतीय भाषांच्या विशेषतः हिंदीच्या तुलनेत मराठीमध्ये अधिक आहेत. याची कारणमीमांसा तौलनिक संशोधन पद्धतीमध्ये करता येणं शक्य आहे. त्याचा स्वीकार आणि प्रभाव यांचा अभ्यास करताना तौलनिक संशोधन पद्धतीत प्रभाव ही संकल्पना महत्त्वाची ठरते. वेस्टाईन यांच्या मते प्रभाव हा द्विस्तरीय असतो, तर प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष असतो. प्रत्यक्ष म्हणजे थेट स्वीकारलेला आणि अप्रत्यक्ष म्हणजे नकळत व्यक्त होणारा. दोन राष्ट्रीय साहित्यांचा आणि साहित्यकृतींचा अभ्यास प्रभाव या संकल्पनेमध्ये येतो. प्रभावांचा अभ्यास हा गुणात्मक नसून प्रत्यक्ष प्रभावदर्शी असतो. सर्जनात्मक आदानप्रदान त्यामध्ये असते. प्रभाव आणि अनुकरण यातील फरक लक्षात घ्यावा लागतो या ठिकाणी. प्रभाव हे अबोध अनुकरण असून अनुकरण हे प्रत्यक्ष प्रभाव असते. शिवाय प्रभाव हा एकेरी साचा नसून तो विविध तऱ्हाने आविष्कृत होतो. म्हणूनच प्रभाव हा गुणात्मक पद्धतीने मापता येत नाही. एना बॅलाकियन यांच्यासारखे अभ्यासक नकारात्मक प्रभावाबद्दलही बोलतात. गुलेन यांच्या मते प्रभाव हा सौंदर्यविषयक प्रांत नसून मानसशास्त्राचा भाग आहे. म्हणजे एखाद्या लेखकाबद्दल बोलताना आपण मानसशास्त्रीय विधान करत असतो की वाङ्मयीन, असा प्रश्न उपस्थित केला आहे. जेव्हा प्रभावाचा स्वीकार करणारा स्वतः मध्यस्थ म्हणजे थेट वाचनाचा अनुभव घेणारा म्हणून काम करतो, तेव्हा स्वीकार्य संकल्पनेचा विचार तौलनिक अभ्यास पद्धतीमध्ये करावा लागतो. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मूळ लेखक समीक्षक म्हणून परकीय लेखकाचीच प्रतिमा या ठिकाणी तयार होत असते. प्रॉवर हे पाश्चात्य अभ्यासक तीन प्रकारच्या प्रभावाबद्दल मांडणी करतात. एक, जिथे प्रत्यक्ष उसनवारी असते. दोन, या प्रकारच्या प्रभावात वाङ्मय परंपरेतून आलेले अनेक जाणीवांचे एकत्रीकरण असते. तीन, या प्रकारात संपर्कात असलेले साहित्य आणि विस्मृतीत गेलेले साहित्य यांचा अभ्यास असतो. भाषांतर अभ्यास. तर भाषांतर ही दोन भाषांतील आंतरभाषिक आणि दोन संस्कृतींमधील म्हणजे आंतरसांस्कृतिक वाङ्मयीन घटना आहे. त्यामुळे भाषांतराचा अभ्यास हा तौलनिक संशोधन पद्धतीचा एक महत्त्वाचा अंग मानलं जातं. भाषांतर करताना दोन भाषा, दोन काळ, दोन माध्यमं, दोन संस्कृती यांचा संबंध येत असतो आणि त्यामुळे भाषांतर प्रक्रियेला मुळातच तौलनिक परिमाण लाभतं.
तौलनिक संशोधन पद्धतीमध्ये भाषांतरकार अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडतो. दोन साहित्य परंपरा आणि भाषा यांच्यातील दुवा साधण्याचं काम तो मध्यस्थ म्हणून करतो. विशिष्ट साहित्यकृतीकडे आकर्षित झाल्यामुळे किंवा त्या साहित्यकृतीचं आपल्या भाषेत केलेलं भाषांतर स्वभाषिकांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने तो भाषांतराकडे वळतो. म्हणून भाषांतर हे प्रभाव अभ्यासाचं महत्त्वाचं अंग आहे. निरनिराळ्या भाषा, देश, संस्कृती यांवरील साहित्यकृतीच्या प्रभावाची वाट भाषांतराच्या माध्यमातून जाते. याबाबत प्रॉवर असं नमूद करतात की आंतरराष्ट्रीय प्रभावांना प्रवाहित करण्यासाठी महत्त्वपूर्ण मार्ग भाषांतर उपलब्ध करून देतं. जेव्हा एका भाषेतून दुसऱ्या भाषेत जातो तेव्हा त्याला मिळणारा प्रतिसाद कोणत्या प्रकारचा आहे यावर त्याचं रूप ठरत असतं. या संदर्भात वसंत आबाजी ढाके यांचं मांडलेलं मत लक्षात घ्यावं लागतं. ते लिहितात की तौलनिक साहित्याभ्यासात साहित्यकृतीचा विचार करताना भाषा, समाज आणि संस्कृती यांचा विचार अवश्य केला जातो. स्रोत भाषांतील साहित्यकृतींचा लक्ष्य भाषांतील साहित्यकृतींवरील प्रभाव या ठिकाणी लक्षात घेतला जातो. मात्र अनुवादाची प्रक्रिया, तिच्याशी असलेल्या भाषा, समाज, संस्कृती यांच्या संबंधाचे विश्लेषण या ठिकाणी केलं जात नाही. याचा अर्थ असा की तौलनिक संशोधन पद्धतीमध्ये भाषांतरित कृतींचा समावेश असतो, परंतु कोणत्याही साहित्यकृतीच्या भाषांतराच्या प्रक्रियेचा विचार यामध्ये अभिप्रेत नसतो. त्यामुळे तौलनिक पद्धतीस कार्यरत होण्यासाठी द्रव्य पुरवणे एवढ्यापुरतेच भाषांतराचे कार्य मर्यादित केले जाते. त्यापलीकडे जाऊन कार्य करणारे भाषांतर मीमांसा हे अभ्यासक्षेत्र स्वतंत्रपणे लक्षात घ्यावे लागते. वाङ्मयीन प्रवाह आणि चळवळी यांचा अभ्यास. एका विशिष्ट संस्कृतीमध्ये जाणारी माणसं समकालीन संस्कृतीला प्रतिक्रिया देतात आणि या प्रतिक्रिया जसजशा तीव्र आणि संघटित होतात तसं त्या चळवळींना स्वरूप प्राप्त होतं. जुन्या आशयसूत्रांना नवे रूप चळवळीमुळे लाभते. विशिष्ट वाङ्मय प्रकारांकडून चळवळी प्रवाहित होतात. आकृतीबंध, तंत्र, छंद, शैली अशा अनेकांगी दोन वाङ्मय इतिहासांचा अभ्यास या ठिकाणी अपेक्षित असतो. साहित्यकृतीचा आपल्या निर्मिती काळाशी संबंध असतो. त्या काळात प्रतिष्ठा पावलेले वाङ्मयीन सिद्धांत, वाङ्मयीन संकेत, जीवनशैली, समकालीन लेखकांची पिढी यांच्याशी साहित्यकृतीचा संबंध येतो. एका लेखकापेक्षा लेखकांची एक पिढी तौलनिकदृष्ट्या विचारात घेणं या ठिकाणी फलदायी ठरतं. उदाहरणार्थ 17व्या 18व्या शतकातील इंग्रजी आणि मराठी गद्याची उद्बोधित तुलना रा. भी. पाटणकर यांनी केलेली आहे. म्हणजेच एकाच कालखंडातील निराळ्या देशी भाषांच्या साहित्याची तुलना या ठिकाणी करता येते. मौखिक परंपरांचा अभ्यास पाहता मौखिक परंपरांचा अभ्यास म्हणजे तौलनिक संशोधन पद्धत असं बऱ्याच अभ्यासकांचं मत होतं. महत्त्वाचं म्हणजे लिखित साहित्याचा अभ्यास मौखिक परंपरा विचारात घेतल्याशिवाय पूर्णच होऊ शकत नाही. मौखिक परंपरेतून आलेले लोकसाहित्य आणि लिखित साहित्य या दोन्हींमध्ये एक आंतरक्रिया चाललेली असते. लोकसाहित्यातील आशयसूत्र, आकृतीबंध, शैलीबंध आदी लिखित साहित्यात सुप्रतिष्ठित होताना काय घडतं याचा अभ्यास संशोधन पद्धतीमध्ये केला जातो. परंपरेने चालत आलेल्या लोककथा, त्यांची आशयसूत्र आणि त्यांचे देशोदेशी होणारी भ्रमंती या सगळ्याचा अभ्यास तुलनात्मक अभ्यास पद्धतीमध्ये केला जातो. विशेषतः लक्षात येतं की आपल्या की संशोधन पद्धत म्हणजे नेमकं काय आणि मग वेगवेगळ्या संशोधन पद्धती, याच्यामध्ये मग आपण विगमनात्मक आणि निगमनात्मक संशोधन पद्धत, ऐतिहासिक संशोधन पद्धत, वर्णनपर संशोधन पद्धत, नमुना पाहणीपर आणि क्षेत्रीय सर्वेक्षणपर पद्धत म्हणजे सर्वे मेथड, आणि त्यानंतर दोन काळ, दोन भाषा, दोन संस्कृती, दोन माध्यमं यांच्यामध्ये केली गेलेली तुलनात्मक संशोधन पद्धत. या संशोधन पद्धतीचा अभ्यास आपण पुस्तक क्रमांक 2 संशोधन पद्धती या पुस्तकाद्वारे करून घेतलेला आहे. धन्यवाद.